नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर पीक विमा जो होता पीक विमा आता वाटप सुरू झाले. जे काही सगळीकडे आपण चर्चा ऐकत होतो, आज मिळेल उद्या मिळेल, मागच्या डिसेंबर पासून चालू होतं, ती डिसेंबर पासून आता मार्च मध्ये हा पीक विमा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट व्हायला सुरुवात झाली. याला सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे लोकसभेचं निवडणूक आणि जे काही आता येणारे इलेक्शन आहेत, विधानसभाचा इलेक्शन पण, या सगळ्या गोष्टींचा इम्पॅक्ट हा आपल्या पीक विम्यावर होतो. कारण की ज्या पद्धतीने जे आपले मतदार असतात, मतदारांना खुश करण्यासाठी राज्य शासन असो किंवा केंद्र शासन असो, फक्त एक निसर्गाचा नियमच असतो की लोक चालू धर्तीवर बघता आणि म्हणूनच ते लक्षात ठेवतात. आणि म्हणून या गोष्टी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जर पैसे डिपॉझिट झाले तर नक्कीच याचा इम्पॅक्ट त्यांना लोकसभेचे जे काही इलेक्शन आहे त्याच्यासाठी होऊ शकतो. म्हणूनच ते हा निधी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट करत असतात. जसं की झालं पीएम किसानचे हप्ते शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये आले, शेतकऱ्यांना पर्सनली फोन करण्यात येतोय की तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आले, तुम्हाला कसं वाटतंय. सो या सगळ्या स्ट्रॅटर्जी असतात लोकसभेच्या निवडणुकीच्या आणि त्याचा इम्पॅक्ट त्याच्यावर होतो. जो एक रुपयामध्ये पीक विमा असतो, एक रुपयामधील पीक विमा जो असतो, जो राज्य शासनाचा हप्ता असतो आणि नंतर केंद्र शासनाचे पैसे असतात, ते सगळे पैसे जे काही कंपन्या असतात, पीक विमा कंपन्या, पीक विमा कंपन्यांना ते पैसे देण्यात येतात आणि पैसे देण्यात आले आहेत आणि म्हणून शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ते आता डिपॉझिट व्हायला सुरुवात झाली. मित्रांनो, जे जिकडे पंचवीस टक्के अग्रिम मिळाला होता तिकडे पंच्याहत्तर टक्के अग्रिम आता वाटणं सुरू आहे. जिकडे काहीच मिळालं नव्हतं अशा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये सुद्धा आता पैसे डिपॉझिट होणं आहे चालू आहे. जसे की अमरावती झालं, नाशिक झाला, बुलढाणा झाला, हिंगोली झाला, यवतमाळ झाला, असे बहुतेक जिल्हे आहेत की ज्यांच्याकडे खूप काही कंटिन्यू मागण्या करून त्यांच्या पाठपुरावा करून शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे येत नव्हते, बट आता फायनली ते पैसे येणे सुरू झाले. आता याच्यामध्ये मित्रांनो मूग आहे, उडीद आहे, सोयाबीन आहे, जे अल्प मुदतीचे पिकं असतात, जे अल्प मुदतमध्ये लवकर येत असतात, अशा पिकांचा हा पीक विमा वाटप सुरू आहे. राहिला मित्रांनो जसं की कापसाचा पीक विमा, कापसाचा पीक विमा आता हा लवकर शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होईल, कारण की त्याचा जो डाटा असतो तो अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत ग्राह्य धरला जातो आणि त्याच्यानंतर मग जो डाटा शासनाकडे जातो, पीक विमा कंपन्याकडे जातो आणि नंतर शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ते पैसे डिपॉझिट होतात. नंतर मित्रांनो याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची जी शक्यता आहे ती शक्यता आता तूर धान जे असतं, जे पिकं असतात त्याच्यामध्ये दोन हजार तेवीस साली जे काही नुकसान झालं, अवकाळी झाली, गारपीट झाली आणि याच्यामुळे शेतकऱ्यांचे जे काही हाल झाले होते, नुकसान झाले होते, त्याचा सुद्धा आता पीक विमा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये येऊ शकतो, कारण की इलेक्शन इलेक्शनमध्ये हा खर्च ते करू शकता आणि शेतकऱ्यांना ते खुश करू शकता. आणि म्हणून ही माहिती होती मित्रांनो. बहुतेक शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जे काही सुट्ट्या असतात शनिवार रविवार सोडून शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये सोमवार मंगळवार ते शुक्रवारपर्यंत हे पैसे डिपॉझिट हळूहळू प्रत्येक जिल्ह्याच्या अकाउंटमध्ये एक दोन दिवस मागे पुढे होतं, बट अकाउंटमध्ये पैसे हे येत असतात. सो असा अपडेट होता मित्रांनो, अत्यंत महत्वाचा होता. शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होत आहे पैसे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. धन्यवाद.